माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राहत्या घराच्या स्वयंपाक खोलीमध्ये ठेवलेले 3,90,000 रुपयांचे सोन्याचे दागिने न मिळून आल्याने सर्व नातेवाईकांसह कुटुंबातील व्यक्तीकडे चौकशी केली असता खात्रीशीर माहिती न मिळाल्याने, दागिने न मिळून आल्याने फिर्यादीने अज्ञात चोरट्याविरोधात मोहोळ पोलिसांमध्ये धाव घेतली व त्या चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेटफळ येथील कैलास निवृत्ती खडके वय वर्ष 50 यांच्या घरातील गळ्यातील सोन्याचे गंठण अंगठी एका स्टीलच्या वाटीमध्ये ठेवून सदरची वाटी स्वयंपाकघरातील भांड्याच्या रॅकवर ठेवली होती. त्यानंतर लग्न असल्याने ते दागिने घेण्याकरिता गेले असता रॅकवर ठेवलेल्या वाटीमध्ये सोन्याचे दागिने मिळून आले नाहीत. घरातील व्यक्तींसह अनेक ठिकाणी चौकशी केली असता दागिने न मिळून आल्याने यामध्ये 3,60,000 रुपये किमतीचे 104 वजनाचे सोन्याचे गंठण, 30,000 रुपये किमतीचे एक 3.5 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी असं एकूण 3,90,000 रुपयांचा ऐवज चोरी झाल्याची खात्री झाली. त्यानंतर त्यांनी मोहोळ पोलिसांमध्ये धाव घेतली व फिर्याद दिली असून मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंमलदार संतोष चव्हाण हे घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.